संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक आयोजित चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसचे ठाण्यातील किसननगर मैदान एक या परिसरात गेले पंधरा वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. तसेच चैत्र नवरात्रीनिमित्त सातव्या दिवशी गोंधळ हा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी सर्व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक, देविका फाटक, स्थानिक माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्यासह शिवसेनेचे महिला व पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भक्तासाठी राणी वनी फिरती ग अंबाबाई, शिनगर कवड्याचा करती. भक्तासाठी राणी वनी फिरती अंबाबाई, शिनगार कवड्याचा करते. भक्तासाठी राणी वनी फिरती अंबाबाई, शिनगार कवड्याचा करते.
इकडे समोर.